दरम्यान सोलापुरातल्या पूरस्थितीवरती आमदार abhijit patil यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
सीना नदीच्या महापुरामुळे सध्या भीषण अवस्था माढ्यात झालेली आहे. आपल्यासोबत आमदार साहेब आहेत, abhijit patil. मला सांगा, जी परिस्थिती आहे सध्या, किती गावांना फटका बसलेला आहे, किती लोकांना rescue केलेला आहे आणि किती जमिनी साधारण पाण्याखाली गेलेली आहे?
एवढं कधीही पाऊस नव्हता आणि एवढा कधीही पूर आलेला नव्हता, त्यामुळे अंदाज आला नाही आणि लोक घर सोडायला तयार नव्हती. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सीना नदीच्या कडेची असणारी आता रात्रभर आम्ही त्या ठिकाणी NDRFच्या टीममध्ये mhaisgaonची काही लोक आहेत, papnarची लोक आहेत, tandulwadiची लोक आहेत, ridoryaची लोक आहेत आणि kave lave ह्या भागात काल आम्ही रात्रभर होतो. तिकडची लोक ती NDRFची टीम सगळी काढली आणि सकाळी त्या बोटी घेऊन आम्ही आता undragaonमध्ये आलोय. undragaonमध्ये साधारण 100 ते 150 लोक त्या ठिकाणी अडकलेत. त्याचबरोबर wakav मध्ये अख्खं त्या ठिकाणी गाव चारी बाजूने वेढा पडल्यामुळं तिथं अडकला. एक आत्ताच माहिती मिळाली की तिथे एक आमची भगिनी ताई त्या ठिकाणी प्रेग्नंट आहे आणि तिला आज उद्यावर त्या ठिकाणी डिलिव्हरी करायची आहे. मग अशा emergency मध्ये बोटीत आणणं रिस्की आहे, त्यामुळे एअरलिफ्ट करावं लागेल. राहुल नगर म्हणून गाव आहे, त्या अख्ख्या गावाला वेढा पडलाय. राहुल नगरमध्ये पण तीच परिस्थिती आहे. राहुल नगरमध्ये 500 ते 700 लोक अडकलेत, प्यायला पाणी देखील तिथं नाही. आणि मग ती आज दारफळ सारखं गाव आहे, दारफळच्या गावामध्ये सगळीकडे पाणी आहे. तिथं बरड वस्ती म्हणून आहे, तिथं 180 ते